शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना एक लाखापेक्षाही जास्त लीड मिळणार असे मत आढळराव पाटलांचे खंदे समर्थक अरुण गिरे यांनी व्यक्त केलंय. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी नंदू बोराडे, आंबेगाव.
असणारे जे सहकारी होते, जे निर्णय दादा घेतील तेच आम्ही सगळे सहकारी आणि तालुक्यातील आम जनता घेईल असं आमचं डिसिजन झालं. आणि दादांना शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावर आता तुम्हाला निवडणूक लढावी लागेल आणि भूमिका घेण्याचा प्रसंग आला आणि भूमिका त्यांना जाहीर करावी लागली. त्या भूमिकेला आम्ही साथ दिली. आम्ही सगळे लोक त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो. खरं पाहिलं तर आंबेगावचं चित्र असं आहे, इथं दोनच पक्ष प्रभावानं काम करताना दिसत आहेत, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी ही संघटना पक्ष, आणि बाकी सगळे पक्ष कमी अधिक प्रमाणात आहे, नाही असं नाही, पण त्यांचं प्रमाण खूप कमी आहे. आणि या ताकदीने ज्यावेळेस दादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले त्यावेळेस इथले संपूर्ण सगळा परिवार हा त्यांच्या सोबतीला राहिला. आणि आज असं चित्र झालेलं आहे की तालुक्यामध्ये संपूर्ण गावं एका विचारानं काम करायची मनस्थिती तयार झालेली आहे. छोट्या मोठ्या प्रमाणात अजून किरकोळच्या अडचणी सोडल्या तर नजीकच्या काळामध्ये आमची महायुतीची एकत्र मिटिंग आज एक तारखेला होते, त्याच्यानंतर हे सगळं चित्र बदललेलं असेल. मग कोणी किती काही सांगितलं, बोललं, केलं तरी कुणी यावेळेस ऐकणार नाही आणि यावेळेस दादांनाच या परिसरातून खूप मोठा पाठिंबा मिळेल आणि म्हणून आम्ही सगळे लोक त्यांच्या सोबत आहोत.
ज्यावेळी तुम्ही राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आला होता तेव्हा पहिल्यांदा तुम्ही आमदारकी लढले, त्यावेळी विरोधात राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह होतं. त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषद लढवली, त्यावेळेसही राष्ट्रवादी चिन्ह तुमच्यासमोर निवडणुकीसाठी विरोधात होतं. तर आता जर पाहायला गेलं तर लोकांमध्ये अशी कुठेतरी चर्चा चालू आहे की आता तुम्ही राष्ट्रवादीत आल्यानंतर जो काही निवडणुकीचा संघर्ष आहे तो याच्यामधून संपणार आहे आणि तुमचं राजकीय आयुष्य सुखकर होणार आहे पुढच्या काळामध्ये, अशी लोकांमध्ये चर्चा आहे.
नाही, प्रत्येक गोष्टीला विचार करणारे अनेक लोक असतात, जो तो ज्याच्या त्याच्या पातळीवर विचार करतो. पण साधारणपणे माझ्यासारखा कार्यकर्ता असाच आहे. गेल्या एकोणीसशे नव्वद सालापासून मी आंबेगावच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आहे. विद्यार्थी संघटनेचं नेतृत्व केलं, कॉलेजला शिआरपासून काम केलं आणि आज विद्यार्थी संघटनेचं नेतृत्व करता करता पक्ष पातळीवर मी या राज्याचे आजचे सहकार मंत्री आणि आमदार माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वात खूप असं मोठं दीर्घकाळ जवळजवळ पंचवीस वर्ष अत्यंत प्रभावाने काम केलं. त्यांची बाजू समाजात मांडून त्यांच्या चांगल्या गोष्टीवर लोकांना एकत्र येण्याचं आव्हान केलं आणि सातत्यानं ते एकत्र करण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न पण केला. आज मधल्या काळामध्ये थोडंसं काही ना काही कारणास्तव मला त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रसंग आला. त्यावेळेस शिवसेनेने दादांच्या नेतृत्वाखाली मला शिवसेनेत घेतलं आणि एक वेगळी ताकद देण्याचा प्रयत्न केला. मला विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्या ताकदीच्या नंतर मला ह्या जवळजवळ ह्या म्हणजे विधानसभा मतदारसंघातील जनतेने मला त्रेसष्ट हजार मतदान केलं आणि ताकदीने मतदान करून एक साधा सामान्य आर्थिक कुवत नसणाऱ्या कार्यकर्ता सुद्धा एवढी मोठी ताकद सामान्य माणूस त्याच्या पाठीमागे उभी करतो. आणि ही जर परिस्थिती असेल तर आपण सातत्यानं या गोष्टीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून सातत्याने आजपर्यंत काम करत राहिलं. आज दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या राष्ट्रवादीमध्ये गेलेलो आहे. मला खात्री आहे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा कधीही माझा कोणाशी अंतर्गत वाद झाला नाही. सगळे माझे मित्र आहेत, सगळे काम करणारे, आम्ही एकमेकांचे मित्र आहे, जीवाभावाचे सहकारी आहे. व्यक् विचारानं जरी कदाचित थोडासा अलग झालो असलो तरी मात्र सहकारी म्हणून कायम सातत्याने सामाजिक जीवनामध्ये वावरत राहिलेलो आहे. कोणाच्या सुखदुःखात अडचणीत उभा राहून काम केलंय. कोणाची अडचण आहे म्हणून त्यांना कधी त्रास दिला नाही, पण त्यांच्या सोबतीने राहिले. मला चिंता वाटत नाही का माझं उद्या काय राजकीय भविष्य व्हावं याच्यासाठी मी काम करणारा कार्यकर्ता नाही. एखाद्यावर प्रेम केलं या तालुक्यात माहीत आहे, मी ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यावर प्रचंड प्रेम करतो, पदासाठी प्रेम करत नाही. तसं मी वळसे पाटलांवर प्रेम केलं. पंचवीस वर्षात मी एकही तिकीट त्यांच्याकडं कोणतंच तिकीट मागितलं नाही. कोणत्याही सगळ्या संस्थेचा मीच प्रतिनिधी असायचा गावातून, म्हणजे विकास सोसायटीचा प्रतिनिधी आलो तर मीच यायचा, पी डी सी बँकेला प्रतिनिधी आलो तर मीच यायचा, दूध संघाला प्रतिनिधी आलं तर मीच यायचा. सातत्यानं ते सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं भक्कमपणे आम्ही उभं राहिलेलो आहे. मला त्याच्यामध्ये फारसा इंटरेस्ट आला, पद मिळालं तरच मी मोठा होतो अशी भावना माझ्या मनामध्ये कधीही नव्हती. आणि मग त्याच्यानंतर मला जेव्हा जिल्हा परिषदला काम मिळा करायला संधी मिळाली, मी कसं काम केलं या तालुक्यातला एक आणि एक माणूस सांगेल. स संधी मिळाली तर त्याचं सोनं करायची तयारी असली पाहिजे, सामान्य कार्यकर्त्याला मोठं करायची तयारी असली पाहिजे. मनाचा मोठेपणा असला तर आयुष्यामध्ये आनंद मिळतो आणि तो आनंद मी आजही उपभोगतो.
राष्ट्रवादीत आल्याचा फायदा होईल असं म्हणतात.
राष्ट्रवादी आल्या आल्याचा फायदा दादांना नक्की होईल.
तुम्हाला होईल?
मला होईल की नाही मला माहीत नाही, पण मला एकत्र काम करण्यामध्ये माझे आजपर्यंतचे दहा वर्षांमध्ये शिवसेनेचे जेवढे सहकारी आहे ते आणि राष्ट्र गेल्या पंचवीस वर्षामध्ये राष्ट्रवादीचे जेवढे सहकारी आहे यांना एकत्र करून काम करण्याचा मला आनंद मात्र नक्की होईल. फायदे फायद्या तोट्याची गंमत या संदर्भात मी पाहत नाही. हा आनंद मोठा आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला आज सगळ्यात मोठा आनंद झाला आहे का खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील सुद्धा गेल्या अनेक वर्ष म्हणजे दोन हजार चार सालापर्यंत ते अत्यंत जवळचे मित्र होते. दहा वीस वर्ष बाजूला सोडली तर ते आज पुन्हा एकत्र येऊन काम करतायत आणि ते दोघेही समाजासाठीच काम करतात. त्याच्यामध्ये वेगळं असायचं काही कारण नाही. समाजासाठी काम करणाऱ्या माणसांनी सोशल ॲक्टिव्हिटी पहिली जीवनामध्ये ते वापरतच असतात, त्याच्यामध्ये कमी जास्त का असायचं काही कारण नाही आणि आम्ही त्याच्यामध्ये वेगळं असायचं काही कारण नाही. समाजासाठी काम करणाऱ्या माणसांनी सोशल ॲक्टिव्हिटी पहिली जीवनामध्ये ते वापरतच असतात, त्याच्यामध्ये कमी जास्त का असायचं काही कारण नाही. आणि आम्ही जर कधीच कोणाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये व्यक्तिगत जाऊन राजकारण कधी केलंच नाही. त्याच्यामुळे हे प्रसंग प्रेमाचेच आहे आणि प्रेम दिल्याने वाढते. हे सातत्याने आम्ही प्रेम देत राहू, प्रेम ऑटोमॅटिक वाढत राहील.
महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत सध्या शिरूर लोकसभेमध्ये. यामध्ये प्रामुख्याने अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, शिंदे साहेबांची शिवसेना आणि भाजप यांचे उमेदवार शिवाजीदादा आहेत. मात्र त्याचबरोबर राष्ट्रवादी जे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये याचं मोठं मताधिक्य आहे, त्यांचे सेनापती दिलीपरावजी वळसे पाटील यांना दुखापत झाली, त्याच्यामुळे हे कुठंतरी सैन्य सैरभैर होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, मला असं अजिबात वाटत नाही. त्याला कारण असं आहे का वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सगळे कार्यकर्ते आजही पण त्यांच्या आदेशाने सक्षम पद्धतीने काम करतायत. आणि ज्यावेळी ज्या दिवशी दादांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला त्याच दिवशी खासदार आढळराव पाटलांचं नेतृत्व सुद्धा त्यांनी मान्य केलं आणि त्या नेतृत्वावर मान्य करून इथून पुढच्या कालावधीत ते प्रभावानं काम करतील. काल कालच आम्ही दादांच्या सोबत मी वळसे पाटील साहेबांना भेटायला गेलो होतो. मला खात्री आहे त्यांनी सुद्धा ज्या भावना व्यक्त केल्या त्या उद्याच्या काळामध्ये सक्षम पद्धतीने दिसतील. आंबेगावच्या इतिहासामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या, साधारण मला जेवढ्या आठवतात एकोणीसशे छप्पन सालापासूनच्या, मग ती विधानसभेची असो नाही तर लोकसभेची असो, सगळ्यात जास्त विक्रमी मताने निवडून येण्याचा यावेळेसचा जो संकल्प आहे तो संकल्पना आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र स्वरूपात पूर्ण करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठेच अडचण येणार नाही.
माझा प्रश्न असा होता का आमदार दिलीपरावजी वळसे पाटील मंत्री साहेब यांचं मताधिक्य मोठं आहे, पण आज ते तुमच्या प्रचारामध्ये नाहीत, तर याचा काही फटका तुम्हाला बसेल?
कसं आहे, नेते जेव्हा काम करतायत तेव्हा समाजामध्ये सोबत असणारे कार्यकर्ते सुद्धा तितक्यात त्यांना साथ देत असतात. शेवटी नेते फक्त नेते करत असताना आदेशच करत असतात, सूचनाच करत असतात, काम करणारा कार्यकर्ता असतो. आम्ही गावापासून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला गावागावातली परिस्थिती माहिती आहे आणि त्या परिस्थितीवर जर सगळं पाहिलं तर दिलीप वळसे पाटलांनी त्यांना दोन तीन ज्या मीटिंग झाल्या त्याच्यामध्ये अत्यंत छान असा संदेश दिलेला आहे आणि एकत्र काम करून यावेळेस इतिहास घडवा, मोठ्या मताधिक्य मिळवा हे संदेश त्यांनी दिला आहे. त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र स्वरूपात काम करून ह्या वेळेस तुम्हाला वाटणार नाही एवढा मोठा विजय यावेळेस खेचून आणणार आहोत.
तुम्ही शिवसेना शिंदे साहेबांची, तर तुम्ही कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी किती मतांनी दादा निवडून येतील असा निर्धार केलाय?
नाही, आम-, मी तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो, यावेळेस अजितदादा यावेळेस अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी परवा प्रवेशाच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं एक लाखाचा त्यांनी म-, निवडून आले पाहिजेत, या एक लाखाचं मताधिक्य या आंबेगाव तालुक्या विधानसभा मतदारसंघात मिळालं पाहिजे.
संकल्प काय केलाय?
आम्ही त्यांचा कोणताही शब्द खाली पडून देणार नाही, तितकं मताधिक्य मिळवून देण्यासाठी ताकद उभी करू आणि यावेळेस मात्र या विधानसभा मतदारसंघातून एक लाखाचं मताधिक्य मिळवण्याचा आमचा संकल्प आहे.